आहे का? ए मारा चल.
थांब थांब साहिल, थांब. ए, तिकडून एक जण उभा राहा रे. शुभम, ये देखो.
हे एक जण भेटला, व्हिडिओ काढ.
ये सतीश कुठे? ये देखो, ये ऐसा है. रात के 2 बजे हम लोग इनको
ये बाहेर घे.
साहिल थांब, साहिल थांब.
ए साहिल, बाहेर घे. साहिल, मार नको साहिल. ए साहिल, ए बाहेर घे त्याला.
कोण आहे?
दुकान से आ रहे थे तो आप लोग रुक गए ना, तो इसलिए हम भाग आए.
आसूड गावचे ना यार.
गांजा बघ.
गांजा कुछ नहीं है, गांजा हम लोग नहीं.
दिखा, दिखा. ये दादा, दादा.
व्हिडिओ मध्ये दाखव.
अमोल दा.
हम इधर चिल्लर चिल्लर सब देके इधर नोट करके आ रहे हैं.
पूरा पूरा बैग
कैमरा में दिखाओ, कैमरा में देखो पूरा बैग.
देखो, एक ही कंडम रखा था. मेरा गुरु का रूम बैग है ना, गुरु का रूम बैग है, गुरु आता है ना धंधा पे.
ये किसके लिए है फिर?
नहीं, गुरु धंधा करता है ना.
ये देखो.
प्रकारचा व्यवसाय चालू आहे.
कंडोम का पॅकेट.
नाही, अशाच गाड्या इकडे उभ्या आहेत सगळीकडे. बसेस उभ्या आहेत, ट्रक उभे आहेत. त्या बसमध्ये काय चालू आहे, काय नाही, कोणाला काय माहिती नाही. इकडे कोणाचं लक्ष आहे?
गलिच्छ प्रकारचा व्यवसाय इथं चालू आहे. रात्र रात्र यांचा इकडे धंदा चालू आहे लोकांकडे मागायचा, त्यांना लुटायचा चालू आहे. अत्यंत गलिच्छ आणि केविलवाणा प्रकार इकडे चालू आहे.
या रस्त्याने साधा सामान्य माणूस प्रवास पण करू शकत नाही. एवढी बिकट परिस्थिती करून ठेवली या लोकांनी इकडे.
प्रशासन आपलं झोपलेलं आहे, कोणाचंच लक्ष नाही.
ठीक आहे, ग्रुपचे फोन येत आहेत तिला.
रात्रीचे कुठे कुठे जायचं, कुठे नाही जायचं ते.
चांगल्या प्रकारचा व्यवसाय असा होतो का? बॅगेमध्ये निरोधक घेऊन असा होतो?
तुम तुम्हारे मुंह से बता.
हा रस्ता आहे, इथून जाणारे पब्लिक असते, यांना हा ड्रायव्हर असतात, यांना हे अडवतात. यांच्याकडून पैशाची मागणी करतात, सेक्सची मागणी करतात, पैशाची मागणी करतात. हा मी यांना मागे लागून पकडलेलं यांना. आम्ही आल्यानंतर हे पळाले. यांचा मोठा ग्रुप आहे, एक 30 ते 40 जणांचा यांचा ग्रुप आहे. हे कॉल कॉल करतात आता एकमेकांना.
अब नहीं आएंगे, आएंगे लेकिन
आता त्यांचं सांगणं आहे, पोरं आल्या, तुम्ही पळा. एकमेकाला कॉल करून सावध करतात हे. तर आम्हाला हे एक जण भेटले, हे आले तिकडून, त्यांच्या त्याच्या मागे लागून आम्ही हिला पकडलंय. हे एवढ्या रात्रीच एवढ्या आतमध्ये ती लपली होती जाऊन.
नहीं है.
अभी वो कंटिन्यू कॉल आ रहा है देखो उनका फोन पर.
हाँ हाँ.
अरे, यांना कोणी पैसे नाही दिले ना तर हे लोक मर्डर पण करतील रात्रीच्या इकडे आणि निघून जातील आपापल्या गावी.
बिहारचे, बिहारचं आहे म्हणून सांगते ते.
कोण काय आयडी प्रूफ काय यांच्याकडे? कोणाचं काय कसलाच काय कोणाला ताळमेळ नाही इकडे.
मेरा आधार कार्ड देख लो, आधार कार्ड देख के पता चल जाएगा ना कि हम बिहार का हूँ.
इथे इथे जर पेट्रोल पंप भरून एखादा सामान्य नागरिक पेट्रोल भरून कामोठ्यामध्ये येत असेल ना, तर तिच्यामध्ये हे लोक अडवतात त्या लोकांना, सामान्य
आधार कार्ड नाही ओळखायची तुझी ओळख नाही ओळखायची आम्हाला.
मेरा असली आधार कार्ड, बिहार का आधार कार्ड.
नागरिकांना. आणि उद्या जर तिथे एखादी लेडीज असेल, एक जेंट्स असेल, त्या लोकांना सुद्धा हे अडवतात. उद्या जर काय गैरप्रकार घडला तिकडे तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण राहणार आहे?
शाखेमध्ये आमच्या
ना इकडे पोलिसांचं लक्ष आहे ना कोणाचंच लक्ष आहे. पूर्ण काळोख आहे इकडे. कोण जबाबदार आहे या गोष्टींना? इकडे काय झालं तर?
ट्रक टर्मिनल आहे इकडे, ट्रक टर्मिनल आहे. मोठ्या गाड्या इथे विश्रांतीसाठी थांबतात.
तुम्हारा वो ग्रुप रहेगा ना, उसको बोल देना.
ठीक है, मेरा गलती हो गया, अब मैं नहीं आऊंगा.
विश्रांतीसाठी थांबलेल्या मोठ्या वाहनांमध्ये शारीरिक सुख देतात हे लोक रात्री निरोधक वगैरे देऊन.
आएंगे तो 11 बजे तक रहेंगे आपके घर.
म्हणजे एवढं सोयीस्कर इथं चाललंय, प्रशासनाचं अजिबात लक्ष नाहीये इकडे.
इधर हम जा रहे हैं अभी रूम पे. यही बोले, ये बोल के बोला कि ठीक है अभी चल जाए.
किधर रहते हो?
ये लोग अगर 10-15 आदमी मिल जाएगा तेरे को मारेगा भी और ये भी करेगा. तो नया नया, हाँ, हम बोले हैं इसको कि नया नया.
अच्छा, पोलीस वाल्यांनी बताया तुम लोग को? म्हणजे पोलीसवाले ह्यांना आधीच सांगतात की मनसेवाले येणार आहेत इकडे आणि तुम्ही इथून निघून जावा म्हणून.
हाँ,
म्हणजे हा कोणता प्रकार चालू आहे? मग सर्वसामान्य नागरिकांनी न्याय मागायचा कोणाकडे? पोलिसांकडे मागायचा की आमच्याकडे मागायचा? आम्ही तर आहोतच महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातल्या जे मराठी जनतेसाठी, सर्वसामान्यांसाठी. मग पोलिसांकडे जायचं कशासाठी सामान्य नागरिकांनी? हा प्रश्न पडतोय आता.
ये इधर आते हैं ना तो इधर जो कस्टमर लेकर जाता है इसको पकड़ के पैसा भी लेता है.
पोलीस पैसा लेत आहे, सुन लो,
हे बघा, पोलीस पैसे घेतात, हे लोक सांगतात की पोलीसवाले पैसे घेतात.
कोणाकडून? कस्टमर कडून.
पोलीस पैसे घेतात.
म्हणजे ह्या प्रकाराला पोलीस सुद्धा सामील आहेत याच्यामध्ये.
कस्टमर त्यांच्याकडे येणाऱ्या कस्टमर
नाही ना, आपला आरोप आहे, हप्ता चालू असेल त्यांना, यांचा महिन्याचा हप्ता चालू असेल. जर आपल्या येण्याच्या आधी ते त्यांना येऊन सांगतात मनसेवाले येणार आहे, तुम्ही पळून जा म्हणून.
क्लोज थोडस जवळ घे. काय सांगतात आहे क्या पोलीस वाले को तुम हप्ता हाँ
लेकर जाता है ना ये कस्टमर का, अगर जाते पैसा दे देता है ना इधर सबको पहले ही, तो फिर ये क्या करता है, जाके पहुंच जाता है, फिर पैसा लेता है पुलिस वाला.
हाँ हाँ, कोण लेता है? पोलीसवाला पैसे लेता है. ऐकलं, कस्टमर कडून पैसे घेतात पोलीसवाले.
कस्टमर कोण पैसे घेतोय?
म्हणजे सर्रास सगळे मिली बघत आहे इकडे. जायचं कुठे सामान्य नागरिकांनी मग?
नहीं तो मम्मी कहते मैं एक भी पैसा नहीं देता हूँ. पुलिस के लोग इधर हैं, ये लोग इधर होता है
बुलाव सबको, सबको बुलाव.
बोलाओ, चलो अभी किधर है, बुलाओ, कॉल करो, आ जाओ रस्ते पे आ जाओ.
नहीं.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सतीश चिखले, कामोठे शहर विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना. आपल्या शाखेमध्ये एक तक्रार आली होती की आपला जो कामोठे आणि खारघर जो मध्ये जो ब्रिज आहे, त्या ब्रिजवर छक्क्यांचं किन्नरचं प्रमाण खूप वाढलेलं होतं. पहिल्या 2-4 छक्के असे उभे राहायचे इकडे, परंतु आता 1-2 आठवड्यानंतर त्यांची संख्या 50 ते 60 वर गेली आणि प्रचंड प्रमाणामध्ये इकडे उजव्या बाजूला असेल किंवा डाव्या बाजूला असेल, दोन्ही बाजूला किन्नर लोकांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे इकडे. आणि त्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचं पूर्ण ट्रॅफिक होतं इकडे आणि लोकांची लुटमार चालू आहे इकडे. जर कोणी बाईकवरून गेला तर त्या बाईकवाल्याला इथे थांबवलं जात आहे, जबरदस्ती अडवलं जात आहे आणि त्या लोकांकडून पैसे घेतले जात आहेत आणि चोरीमारीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे इथे. त्यामुळे आज आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक या इकडे किन्नर लोकांचा शोध घेण्यासाठी आलो होतो. आज तुम्हाला माहिती असेल, आम्ही किन्नर लोकांना प्रसाद द्यायलाच आलो होतो, परंतु आज किन्नर लोक आम्हाला दिसले नाहीत किंवा भेटले नाहीत. परंतु उद्या, परवा किंवा त्यानंतर जर कधी इथं आम्हाला किन्नर लोक दिसले आमच्या भागामध्ये, तर आम्ही त्यांना मनसे प्रकारे चोप देऊ आणि इकडून हाकलवून लावू. आम्हाला आमचा एरिया पूर्ण साफसुथरा पाहिजे. त्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल ते ते आम्ही करायला तयार आहोत. जय महाराष्ट्र. आणि आज आम्ही आलोय, पोलीस सुद्धा आहेत आमच्या सोबत. तुम्ही पाहू शकता, आज एकही किन्नर इकडे उभा नाहीये. तर इथून पुढे आज पूर्ण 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 दाखव इकडेपर्यंत.
सायन पनवेल हवे हा, सायन पनवेल हवे. डेली इथे 50 ते 60 किन्नर लोक उभे असतात इकडे डेली. आणि येताना बहुतेक सगळेच येऊन आपले वाहने थांबवणार, त्यांच्या संग त्यांची काय ती मजा मस्ती चालत असेल, त्या मजा मस्तीमध्ये बाकी लोकांचा अपघात होण्याचे चान्सेस इथे असतात. बाकी लेडीज लोकांच्या छेडछाडीचा विषय असतो.